नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. aboli या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता अबोलीला संशय येतो की कोणीतरी इथे आसपास आहे, म्हणून ती सगळीकडे शोधू लागते. तर जोपर्यंत ती मंदिराच्या पाठीमागे पोहोचते तेवढ्यात तो व्यक्ती धावत जातो आणि अबोलीला दिसत नाही, परंतु तो व्यक्ती अंकुशला धडकतो आणि अंकुशची माफी मागू लागतो. दुसरीकडे मात्र आता क्रिश मात्र मनवाला सांगू लागतो की तू काळजी करू नको, मी राघूशी नक्की बोलेल. आणि त्यानंतर तो तिथून निघून गेल्यावर आता नीताच्या सांगण्यावरनं राघू मनवाला जाब विचारायला जाते, त्यामुळे दोघींमध्ये पुन्हा वाद सुरू होतात. इकडे मात्र अंकुश आणि aboli दोघेही एकमेकांशी बोलत असतात, तेव्हा अंकुशला मात्र अबोलीचं सगळं म्हणणं पटतं आणि तो तिला thank you म्हणतो की तू माझं या केसमध्ये खरंच खूप मदत केली आहे, पण aboli मी तुला शब्द देतो, हा जो कोणी गुन्हेगार आहे ना त्याला मी नक्की पकडेल, हा माझा शब्द आहे. आणि असं म्हटल्यावर अंकुशला अबोलीलाही फार बरं वाटतं. दुसरीकडे आता येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की जज साहेबांच्या मुलीची हळद असते, तिने ही पिवळी साडी घातलेली असते. तेवढ्यात मात्र ती अबोलीला हळद लावायला विनंती करते. हळदीचा कार्यक्रम जेव्हा सुरू असतो तर अचानकच लाईट जाते, त्यामुळे आता लाईट आल्यावर पुन्हा समोरचं दृश्य बघून सगळ्यांना खूपच मोठा धक्का बसतो. मालिकेच्या अशाच नवनवीन अपडेटसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.